तुम्हाला माहिती आहे का, हे काळे वाटाणे ना इथे कलकत्त्यामध्ये नाही मिळत, हे मला ऑनलाईन ऑर्डर करावे लागतात. त्यामुळे मी यावेळेस मुंबईला गेले होते ना, तर येताना काळे वाटाणे घेऊन आले होते, कारण की काळ्या वाटाण्याची आमटी खूप जास्त टेस्टी लागते. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर लागते. तर याच काळ्या वाटाण्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिल्यांदा काळे वाटाणे जे आहेत रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. रात्रभर पाण्यामध्ये भिजल्यामुळे काय होतात ना, शिजायला खूप सोपे जातात. तर या ठिकाणी आपण कुकरमध्ये काळे वाटाणे शिजून घेणार आहोत. या ठिकाणी मी हे काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. दोन माणसांसाठी मी याची भाजी करणार आहे, त्यामुळे त्याची क्वांटिटी पण तेवढीच आहे. तर या कुकरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी एवढं टाकायचं आहे की काळे वाटाणे बुडतील आणि थोडंसं पाणी वरती येईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून जेव्हा हे काळे वाटाणे बॉईल होतील, शिजतील, त्यावेळेस ते मीठ जे आहे ते काळ्या वाटाण्यांच्या आतमध्ये जाईल. त्यामुळे काळ्या वाटाण्यांना देखील तेवढीच टेस्ट येईल आणि भाजी देखील खूप टेस्टी होईल. तर या ठिकाणी कुकर लावून घेत आहे. कुकर लावताना थोडासा प्रॉब्लेम झाला, माहीत नाही कुकर लागत का नव्हतं. कुकर लावून घ्यायचा आहे आणि एक पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या फास्ट गॅसवरती आणि तीन शिट्ट्या मीडियमवरती काळे वाटाणे व्यवस्थित शिजतात. त्यानंतर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी या ठिकाणी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे मी गॅसवरतीच भाजून घेत आहेत. तुम्हाला गॅसवरती भाजायचे नसतील तर एक पॅन घ्या, त्यामध्ये चॉप केलेले कांदे टाका आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी भाजून घ्या. तर या कांद्यांना मी मध्ये अशा प्रकारे कट केलेला आहे, जेणेकरून कांदे जे आहेत लवकरात लवकर भाजले जातील. तुम्ही बघू शकता कांदे जे आहे पाच मिनिटाच्या आतमध्ये व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण आमटीला लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी नारळ घेतलेला आहे. नारळ आहे त्याला मी तशाच प्रकारे गॅसवरती भाजून घेतलेलं होतं. मी नारळांना एकदाच भाजून ठेवते आणि त्यानंतर जसं मला लागतं प्रत्येक भाजीला त्याप्रमाणे मी कापून घेते. तर तर या ठिकाणी पाववाटीपेक्षा थोडंसं कमी नारळ घेतलेलं आहे. त्यानंतर पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे आणि जो कांदा आपण भाजून घेतलेला होता त्याला मी अशा प्रकारे हातानेच ओपन करून टाकत आहे. अगदी सहजरित्या हाताने ओपन होऊन जातो, कापायची गरज नाही लागत. आता याची एक आपल्याला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि जोपर्यंत आपला मसाला वाटून होत आहे तोपर्यंत आपले वाटाणे जे आहेत व्यवस्थितरित्या शिजले गेलेले आहेत आणि या ठिकाणी आपला मसाला देखील एकदम छान प्रकारे वाटला गेलेला आहे. आता गॅस चालू करूया आणि गॅसवरती कढई ठेवूया.
कढाईमध्ये जे पाणी होतं ते मी एका टॉवेलने पुसून घेतलेलं आहे, किचन टॉवेलने पुसून घेतलेलं आहे. आता यामध्ये तेल टाकूया. तर या ठिकाणी मी मस्टर्ड ऑइलचा यूज करत आहे. मी इथे भाज्या बनवायला मस्टर्ड ऑइलचाच यूज करते. सुरुवातीला मला देखील थोडंसं अवघड गेलं होतं, पण त्यानंतर मला सवय झाली सवय झाली कारण की मोहरीचं तेल जे आहे ते रिफाईंड ऑइलपेक्षा कधीही चांगलंच, स्किनसाठी पण आणि आपल्या शरीरासाठी पण. त्यानंतर तेलाला जो उग्रवास असतो ना मस्टर्ड तेलाला, तो घालवण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे. तुम्ही मोहरीच्या तेलामध्ये एकदा भाजी ट्राय करून बघा, मी नक्की सांगते तुम्हाला आवडेल. आणि मोहरीच्या तेलामध्ये करायची नसेल तर आपलं जे आपण नॉर्मली रिफाईंड ऑइल यूज करतो त्यामध्ये भाजी बनवा. त्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा चमचा जिरा आणि एक तमालपत्र. आता जिरा आणि तमालपत्र व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालं की यामध्ये आपण टाकणार आहोत मसाला जो आपण वाटून घेतलेला होता. तेल ऑलरेडी खूप गरम आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्यानंतर मसाला टाकायचा आहे, नाहीतर मसाला पूर्ण अंगावर उडू शकतो. तर या ठिकाणी मसाला आपल्याला खूप छानपैकी परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे जो काही त्याचा रॉ स्मेल असेल किंवा त्यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते सगळं आपल्याला जाईपर्यंत मसाला हा व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता हे कसं ओळखायचं, तर मसाला परतवताना मसाल्याच्या साईडने जेव्हा तेल सुटायला सुरुवात होईल आणि एक छान असा सुगंध यायला सुरुवात होईल त्यावेळेस समजून जायचं की आपला मसाला जो आहे छानपैकी परतला गेलेला आहे. तर एक मसाला परतायला पाच मिनटं लागतात स्लो टू मीडियम गॅसवरती. आता या ठिकाणी आपला मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि मसाल्यामध्ये जे काही पाणी मॉइश्चर होतं ते सगळं उडालेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकायचे आहेत काही पावडर मसाले. तर या ठिकाणी मी एक चमचाभर टाकत आहे मालवणी मसाला. हा मालवणी मसाला देखील मी मुंबईवरूनच आणलेला आहे. मसाले मी शक्यतो मुंबईवरूनच घेऊन येते, कारण की इथे सगळे पॅकेटमधले मसाले मिळतात. तर एक चमचा मालवणी मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा मी चिकन मसाला टाकलेला आहे, यामुळे भाजीला अप्रतिम टेस्ट येते. अर्धा चमचा टाकलेला आहे गरम मसाला आणि एक चमचा टाकलेला आहे धणे पावडर. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा भाजी बनवून बघा, अर्धा चमचा त्यामध्ये चिकन मसाला टाकून बघा, भाजी खूप टेस्टी बनते. आता हे सगळे पावडर मसाले आपण टाकल्यानंतर व्यवस्थित नस मसाले परतले गेले. मसाले परतायला एक ते दोन मिनटं लागतात. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे टमाटर. आता टमाटर तुम्ही जेव्हा आपण मसाला वाटून घेतो त्यावेळेस त्यामध्ये देखील वाटू शकता किंवा असं देखील टाकू शकता. तर मी अशा प्रकारे नंतर टाकत आहे. टमाटर टाकल्यानंतर त्यावर टाकणार आहे थोडंसं मीठ, जेणेकरून टमाटे जे आहेत लवकर सॉफ्ट होतील आणि शिजले जातील. आता हा मसाला खालून पॅनला लागू नये किंवा करपू नये यासाठी आपण ज्या मसाल्याच्या भांड्यामध्ये मसाला रेडी केला होता त्या मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि यामध्ये टाकत आहे. यामुळे काय होईल, आपला मसाला जो आहे खालून पॅनला लागणार नाही, करपणार नाही आणि यामुळे टमाटर देखील लवकर शिजायला मदत होईल. आता पुन्हा एकदा हे सगळे मसाले आणि टमाटर एकजीव करून घेऊया. आता यामध्ये ना मी हळद टाकली नव्हती, त्यामुळे थोडीशी हळद टाकून घेऊया. तर यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे. ही हळद देखील मुंबईची आहे, गावची आहे, म्हणजे माझ्या आजीच्या घरची हळद आहे, ती हळद टाकत आहे. आता हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूया आणि यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती मसाला जो आहे छानपैकी शिजू देऊया. तर मसाला पण आपला छानपैकी शिजेल आणि जे आपण टमाटर टाकलेले आहेत ते देखील व्यवस्थित सॉफ्ट होतील आणि शिजतील. तर स्लो मीडियमवरती एक तीन ते चार मिनिटांसाठी आपण टमाटर आणि जे काही मसाले आहेत ते शिजवून घेणार आहेत. या ठिकाणी कुकर थंड झाला होता तर मी कुकर ओपन करून बघितला आणि वाटाणे जे आहेत व्यवस्थित शिजलेले आहेत. मी दोन शिट्ट्या गॅस फास्टवर करून घेतल्या होत्या आणि तीन शिट्ट्या मीडियमवरती. तर वाटाण्याची क्वांटिटी कमी होती त्यामुळे कमी वेळ लागला असेल. तुम्ही वाटाण्याची क्वांटिटी किती आहे, त्याची क्वालिटी कशी आहे त्यानुसार वाटाणे शिजवून घ्या. तर या ठिकाणी तीन ते चार मिनटं झालेले आहेत, तेल मस्तपैकी सुटायला सुरुवात झालेली आहे आणि टमाटर देखील आपले सॉफ्ट झालेले आहेत. मसाला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर आपला मसाला व्यवस्थित शिजला गेलेला आहे किंवा व्यवस्थित झालेला आहे, कच्चा नाही आहे, हे कसं कळेल आपल्याला, ज्या वेळेस मसाले स्वतःचं तेल सोडायला सुरुवात करतील आणि तेल तरंगताना आपल्याला दिसेल त्यावेळेस समजून जायचं की मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत. आता या ठिकाणी आपण टाकून घेऊया आपले काळे वाटाणे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा भाजी ट्राय करून बघा, ही आमटी ट्राय करून बघा किंवा उसळ म्हणू शकतो आपण, ट्राय करून बघा, एक नंबर होते. घरात सगळ्यांना खूप आवडेल अशा प्रकारे तयार केलेली उसळ. तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची उसळ बनवू शकता, अप्रतिम होते. तर या ठिकाणी मी वाटाणे टाकून घेतलेले आहेत, मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि उरलेले सगळे वाटाणे आणि मेन म्हणजे त्या वाटाण्याचं जे पाणी आहे ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. वरचं आपण पाणी वापरणार नाही आहोत, कारण की जी काही चव आहे ती सगळी चव या पाण्यामध्ये आहे. तर हे पाणी देखील मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे आहे त्या हिशोबाने तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ठरवा. पण ज्यावेळेस तुम्ही बाहेरचं पाणी टाकता त्यावेळेस थंड पाणी न टाकता पाण्याला गरम करून टाका, म्हणजे जे काही कडधान्याची चव असते ती तशीच राहते आणि तर्री देखील उत्तम येते. तर या ठिकाणी एक दहा मिनिटांसाठी ही आमटी उकळून घ्यायची आहे, झाकण न ठेवता, कारण की आपण ऑलरेडी वाटाणे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत, मसाला आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्यामुळे झाकण ठेवायची गरज नाही आहे. एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता तर्री किती भारी आलेली आहे वरती आणि एक नंबर अशा प्रकारे आमटी होते. नक्की ट्राय करा. खूप साऱ्या रेसिपीजचे व्हिडिओज जे आहेत चॅनलवरती आहे, जाऊन चेकआउट करा. आणि आपली काळी वाटाण्याची काळ्या वाटाण्याची आमटी जी आहे रेडी आहे खाण्यासाठी. तर ही आमटी मी दोन माणसांच्या हिशोबाने बनवलेली आहे, कारण की आम्ही दोघेच राहतो इथे, त्यामुळे क्वांटिटी थोडी कमी आहे, पण एक नंबर बनते. अशा प्रकारे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, प्रकारे तयार करून बघा आमटी. खूप साऱ्या रेसिपीजचे व्हिडिओ आहेत, खूप सारे अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आहेत आणि हे सगळे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच युजफुल ठरणार आहेत. सो या ठिकाणी काळ्या वाटाण्याची आमटी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आणि जसं की मी म्हटलं, तांदळाची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, गरमागरम भात असेल, त्याबरोबर तुम्ही ही जी आमटी आहे ती सर्व करा, एक नंबर लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, ट्राय करा अशा प्रकारे आणि Maya K Vlogsला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.